हे बघा, आम्ही इकडे आलोय रत्नागिरी जेटीवर, मिरकरवाड्याच्या इथे. केवढा मोठा आहे मच्छी मार्केट आहे बघा. एक समोरच जेटी आहे बघा, इकडे होड्या लागतात. हे बघा, वर झेंडे पण दिसतात आहेत. तिथून माल घेतात आणि इथे
एक पिशवी दे ना.
इथे ही लोक विकतात. हे बघा, वजनावरती विकतात, कोण वाटे लावतात आणि कोणी कोणी तर तिकडनं मासे घेऊन इकडे लिलाव करून गेले सुद्धा घरी. हे बघा, मार्केट पाठीमागे पूर्ण अर्धा आहे खाली रिकामी आणि हे पुढे बसले थोडे माणसं. हे बघा, आणि मासे तर बघा काय एक एक मोठे मोठे आहेत ते. हे बघा काय मोठे मोठे मासे आहेत बघा. हे पापलेट मासा आहे, सुरमई आहे, हे सरंगा आहे. याला हलवा पण म्हणतात, सरंगा पण म्हणतात. हे तर साधी सिंपल तुम्हाला माहित असेल मांदेली. आणि हे बोंबील आहेत बघा, याला गटगटे बोंबील म्हणतात. आणि काय ताजे ताजे आहेत बघा, मस्त आहे एकदम. हे बांगडा मासा आहे. हे बघा सुरमई बघा एक एक केवढी मोठी आहे. सरंगा पण बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि ही आहे टायगर कोलबी. कोलबी बघा एक एक. हे कशी किलो आहे?
सहाशे.
सहाशे रुपये किलो आहे टायगर कोलबी. ताजी फडफडीत आहे बघा. इकडे सर्व वजनावर वजनावर मिळतं. हे बघा, इकडे वजनाने देतात मासे. हे बघा, हा टोल मासा आहे, किती मोठा आहे तो बघा. तीन किलोचा मासा आहे हा, तीनशे रुपये किलो. म्हणजे हा मासा हजार रुपयाचा मासा झाला हा. पण एवढा चविष्ट आहे ना मासा हा. आणि याला म्हणतात खुपा मासा, याला गेजर पण म्हणतात, खुपा पण म्हणतात. हे बघा किती मोठे मोठे. हे सुरमई आहे, मोठी सुरमई. इथे जेठीवरती आलो ना, मासे पण ताजे ताजे मिळतात आणि आपल्याला हवे तसे मासे मिळतात सर्व प्रकारचे. हे बघा इकडे मोठे मोठे माकुल आहेत, हे बांगडे आहेत. हे बघा काय मासे आहेत मोठे मोठे. आणि ही आहे ना, हिला तारली म्हणतात, करली म्हणतात, तारली म्हणतात. पण बाप रे, चवीला एवढी चविष्ट मस्त आहे एकदम. पण हिच्यामध्ये अख्ख्या अंगामध्ये काटेच काटे भरलेले आहेत. म्हणून शक्यतो ना हिला कोण घेतलं ना तर रस्सा करतात आणि फ्राय करतात जेवढं होईल तेवढं, कारण का हिच्यात खूप काटे असतात. लहान मुलांना तर देऊच शकत नाही आपण.
बोयरा आणि शेतका आहे.
हे बघा, ही काकी पण इथे घेऊन बसले मासे, बोयरं घेऊन बसलेत. हे बघा, याला बोयरं म्हणतात. आणि किती मोठे मोठे आहेत बघा. याला बोय मासा म्हणतात, बोयरे म्हणतात. याला काय म्हणतात?
शेतका आहे शेत.
याला शेकटई म्हणतात. हे बघा कसं वाटाय तो.
हे शेतका तर शंभर रुपयाने, त्याचे अडीचशे रुपये दोनशे देणार.
आणि हे हे बघा, हे अडीचशे रुपयाला पण दोनशेला देणार, म्हणजे पन्नासला एक मासा. बघा, पण ताजे आहेत. महत्व म्हणजे हे आहे की आपल्याला मासे ताजे मिळतात आहे.
हे बघा समोर जेटी आहे आणि जेवढे झेंडे दिसतात आहेत ना तेवढे सर्व सगळ्यांच्या होड्या लांचा सगळ्या उभ्या आहेत बघा. तिकडे सगळा माल उतरवतात जेटीच्या धक्क्यावर आणि तिथून हे सर्व मासेकरी घेऊन येतात मासे. आणि इकडे येऊन ह्या मच्छी मार्केटमध्ये कोण कोण लिलाव पण करतात, नेणारे नेतात हो चार चार पाच पाच किलो. हे बघा पाठीमागे जे ट्रे दिसतात आहे हे सर्व ना चार चार पाच पाच किलो लिलाव करून गेलेली आहेत. आणि हे पुढे जे लिलावातले मासे विकत घेतात ना ती लोक बसलेत विकायला. हे बघा किती मोठा मार्केट आहे बघा, किती लांबपर्यंत आहे आणि किती लांबीला पण आहे आणि किती चौरस पण आहे बघा. बसण्यासाठी सगळ्यांना व्यवस्था पण केलेली आहे असे धक्के बांधून. हे बघा मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ? आवडले की माझ्या व्हिडिओना नक्की लाईक करणार, तुम्हाला आवडणारच व्हिडिओ, मग नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ आणते. हे बघा मी असं कुठे गेली ना मी तिकडचे व्हिडिओ आणतेच आणते आणि तुम्हाला दाखवते. आपण जरी गेलो नाही तरी असं यूट्यूबमधून बघून पण आपल्याला किती आनंद मिळतो. या अर्थाने मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणते करून छान छान. मग नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. मोठे व्हिडिओसुद्धा मी टाकते संध्याकाळी, नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले मा-, माझे व्हिडिओ तुम्हाला. धन्यवाद.